नमस्कार. रमा ज्या दरीच्या ठिकाणी कोसळलेली असते त्या ठिकाणी काही दुकानं असतात. तिथे एका बाईला विचारण्यासाठी अक्षय आणि आनंद येतात. अक्षय हा खूपच नर्वस असतो. तो त्या बाईला विचारतो, आई तुम्हाला काही माहीत आहे का माझ्या रमाबद्दल? इथून ती इथे दरीत पडली, तुम्हाला काही आठवतंय का? काही तिच्याबद्दल सापडलं आहे का? तेव्हा ती बाई एक मंगळसूत्र काढून अक्षय समोर ठेवते. ती म्हणते, हे बघा, हे मला रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र सापडलं आहे. ते मंगळसूत्र बघून अक्षय खूपच खुश होतो. मग अक्षय आणि आनंद तिला अजून काय काय प्रश्न विचारत असतात आणि अजून काही सापडलं आहे का ते विचारत असतात. तर इकडे घरी देविका आणि तिच्यासोबत तिचा माणूस घोटाळे दोघंही येतात. त्या दोघांना बघून सीमा म्हणते, कोण हवंय तुम्हाला? तेव्हा देविका म्हणते, माझी मुलगी माही, हिला तुम्ही किडनॅप केली आहे. जर तुम्ही तिला माझ्या ताब्यात नाही दिलीत ना तर मी पोलिसांना फोन करून तुमची कंप्लेंट करेन. तेव्हा सीमा घाबरते. सीमा म्हणते, नाही, तुमची मुलगी माही आमच्या इथे नाही आहे. तेव्हा देविका म्हणते, खोटं बोलू नका, मला माहीत आहे तुम्हीच तिला किडनॅप करून इथे आणली आहे. त्याबरोबर माही लगेच रमाचं गेटअप करते आणि सेम टू सेम रमा दिसत असते ती, आणि त्याच गेटअपमध्ये बाहेर येते आणि नाटक करत म्हणते, आई आई कोण आलंय, काय झालंय हो? तेव्हा सीमा ही माहीकडे बघतच राहते. माही ही सेम टू सेम रमासारखी दिसत असते. मग सीमा म्हणते, ही बघा, ही आमची रमा. तेव्हा देविका तिच्याकडे धक्क्याने बघते. देविका म्हणते, ही तर आमची माही आहे, ही माहीसारखी दिसते. तेव्हा सीमा म्हणते, नाही हो, ही माझी सून रमा आहे. तेव्हा घोटाळे म्हणतो, नाही नाही मॅडम, काहीतरी घोटाळा नक्कीच आहे, अहो ह्या तर माही मॅडम आहेत. तेव्हा देविका म्हणते, मी तर तेच म्हणते ना, ही आपली माही आहे. तेव्हा माही लगेच नाटक करत म्हणते, नाही हो मॅडम, मी रमा आहे, मी यांची सून आहे, बघा पाहिजे तर माझे आणि माझ्या नवऱ्याचे फोटो. आणि लगेच ती तिच्या आणि अक्षयचे फोटोज दाखवते. ते फोटो बघून देविकाचा विश्वास बसतो आणि देविका आणि घोटाळे तिथून निघून जातात. आता माहीने देविकाला चांगलंच मूर्ख बनवलेलं असतं. सीमा ते दोघं गेल्यावर म्हणते, अगं माही, कोण आहेस तू? नक्की माही आहेस की रमा आहेस? मला ना काहीच समजत नाही. तेव्हा माही म्हणते, अहो मी रमा आहे. तेव्हा सीमा म्हणते, खरंच खरंच तू माझी रमा आहेस? तेव्हा माही म्हणते, हो मी खरंच रमा आहे. आणि सीमा लगेच माहीला मिठी मारते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.